नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेने गेल्या अडीच वर्षात प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. या मालिकेतील सगळेच कलाकार घराघरात लोकप्रिय झाले आहेत. विशेषतः प्रेक्षकांना अर्जुन आणि सायलीची जोडी खूप आवडते. मालिकेत अर्जुनची प्रमुख भूमिका अभिनेता अमित भानुशाली साकारत आहे. अर्जुनचा रुबाबदार अंदाज, त्याची कोर्टात केस लढण्याची अनोखी पद्धत, बायकोच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं, त्याचा डॅशिंग लूक या अर्जुनबद्दलच्या सगळ्याच गोष्टी प्रेक्षकांना कायमच भावतात. ठरलं तर मग मालिकेमुळे सध्या अर्जुन घराघरात पोचला आहे. मात्र सर्वांचा लाडका अर्जुन आता आणखीन एका लोकप्रिय मालिकेत एंट्री घेणार आहे. ठरलं तर मग मालिकेत अर्जुन नेहमीच सायलीची मदत करताना दिसतो. पण आता सायलीपाठोपाठ अर्जुन सुभेदार स्टार प्रवाहाच्या आणखीन एका नायिकेची मदत करणार आहे. त्या नायिकेचं नाव आहे मीरा. साधी माणसं मालिकेत मीराची भूमिका अभिनेत्री शिवानी बागकर साकारत आहे. साधी माणसं या मालिकेत घराचा लिलाव सुरू असताना अचानक अर्जुन सुभेदारची एंट्री घेऊन हा लिलाव थांबवणार असल्याचा जबरदस्त सिक्वेन्स पाहायला मिळणार आहे. अर्जुन मीराचा वकील म्हणून साधी माणसं मालिकेत एंट्री घेणार आहे. घराचा लिलाव करणाऱ्यांना तो थेट स्टे ऑर्डर देतो आणि मीराची खूप मोठी मदत करतो. तसेच मीराला त्रास देणाऱ्यांना कायद्याच्या भाषेत उत्तर देतो. मालिकेचा हा जबरदस्त प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला. अर्जुनची अचानक झालेली डॅशिंग एंट्री पाहून चाहते थक्क झाले. अनेकांनी अर्जुन पूर्ण स्टार प्रवाहाच्या मालिकेचा वकील आहे असंही त्याचं कौतुक करत म्हटलं आहे.